चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. हा एक मोठी जाहिरात आपल्या समोर आलेली आहे. छप्पर फाडके जागा निघणं म्हणतात ना, ते याला म्हणतात. विभाग आहे भूमी अभिलेख विभाग दोन हजार पंचवीस ची ही जाहिरात आलेली आहे. भूकर मापकची जाहिरात आहे. नऊशे तीन जागा आहेत सध्या, नऊशे तीन जागा. गट क ची ही भरती आहे. I B P S या ठिकाणी ही परीक्षा घेणार आहे आणि परीक्षा नोव्हेंबरमध्ये होणार आहे. परीक्षेची तारीख सुद्धा त्यांनी दिली आहे, एक टेंटेटिव्ह तारीख, आणि त्या तारखेला होण्याची दाट शक्यता आहे. फक्त एका महिन्यात कार्यक्रम खतम. बघूया जाहिरात काय आहे, विभागणी आहे, जागा आपल्याला बघायची आहे, किती जागा आहे, कुठे, वयोमर्यादा आणि पात्रता आपल्याला बघायची आहे, कोणाला फॉर्म भरता येणार आहे कोणाला नाही, अभ्यासक्रम बघूया, शुल्क बघूया, निवड कशी होणार आहे आणि फॉर्म भरताना वगैरे काय काळजी घ्यायची आहे, सगळं एकदम थोडक्यात शेवटपर्यंत बघा. आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा, ज्यांना जे विद्यार्थी मित्र सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करतायत ना त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा, फायदा होईल. बघा, पहिला मुद्दा तर एकदम शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो की एकूण नऊशे तीन जागा ज्या आहेत त्या कशा आहेत. जो पुणे प्रदेश म्हणून त्यांनी विभाग मानलेला आहे, पुणे त्र्याऐंशी जागा या ठिकाणी आहे. कोकण विभाग मुंबई म्हणजे ते पालघर वगैरे सगळ्याच बाबी, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, तिथे एकूण दोनशे एकोणसाठ जागा आहे, अडीचशे जागा सगळ्यात जास्त जवळपास. नाशिकमध्ये एकशे चोवीस जागा, छत्रपती संभाजीनगर जे आहे या ठिकाणी दोनशे दहा जागा आहेत विभागामध्ये, अमरावतीमध्ये एकशे सतरा जागा आणि नागपूरमध्ये एकशे दहा जागा, म्हणजे अख्खा महाराष्ट्र व्यापलाय. सगळ्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना संधी आहे या ठिकाणी मोठी. आता इथे जर बघितलं तर तुमच्यासमोर ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरात क्रमांक एक म्हटलंय, गट क ची भरती आहे, सरळ सेवेद्वारे होणार आहे. म्हणजे काय, ज्यांनी धर्मादाय आयुक्ताची तयारी जे करतायत, जे तलाठीची करतायत, ग्रामसेवकची करतायत, एम पी एस सीची करतायत, त्या सगळ्यांना या ठिकाणी हे करता येईल. भूकरमापक नावाचं हे पद आहे. I B P S ची वेबसाईट आहे Mahabhumi dot G O V dot in he website आहे. दोन्ही ठिकाणी ही जाहिरात उपलब्ध असेल, तुम्हाला अर्ज करता येईल. अर्ज भरण्याचा कालावधी एक ऑक्टोबर पासून म्हणजे आजपासून सुरू होतोय. आजपासून तुम्हाला अर्ज भरता येतोय अकरा वाजेपासून चोवीस दहा पर्यंत शेवटचा दिवस आहे. चोवीस तारखेपर्यंत जाऊ नका, वीस बावीस तारखेच्या आधीच आपला फॉर्म भरून टाका असं मला वाटतं. ऑनलाईन शुल्क भरता येईल आणि प्रस्तावित दिनांक तेरा चौदा नोव्हेंबर म्हणजे दीड महिना, दीड महिना, ओके, एक अँड हाफ म्हणजे पंचेचाळीस दिवस. पुन्हा एकदा पुन्हा पन्नास दिवस, पुन्हा पन्नास दिवसाची एक नवीन फास्ट ट्रॅक बॅच मी तुमच्यासाठी घेऊन येतोय. ओके, ती उद्या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर ओपनिंग होणार आहे. उद्या त्या ठिकाणी तुम्हाला जॉईन होता येईल त्या बॅचला आणि आपला अभ्यास सुरू करून टाकता येईल. परीक्षेच्या दिनांकानुसार बदलही होऊ शकतो, ते अपडेट राहावं लागेल, मी ते अपडेट देईल. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढचा मुद्दा जो या ठिकाणी आहे, आता बघा, सगळे अधिकार जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख यांना असणार आहे. हे पुणे या ठिकाणी हे कार्यालय आहे. आता पद जे भरायचे आहे, बघा वेतन श्रेणी काय आहे. पदाचं नाव आहे भूकर मापक, वेतन स्तर एस सहाचा आहे, एकोणवीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे, म्हणजे गट क चं पद आहे. त्या पद्धतीने पगार असणार आहे. जवळपास एक तीस हजाराच्या पुढे पगार या ठिकाणी पडणार. तीस पस्तीस हजार एवढा पगार तुम्हाला भेटणार. त्यामध्ये मग पुणे, मुंबई वेगवेगळ्या ठिकाणी थोडासा हे इतर भत्त्यांमध्ये फरक पडतो, पण तीस पस्तीस हजार पगार तुम्हाला या ठिकाणी असणार पुण्यामध्ये बघा. आणि आरक्षणानिहाय जर बघितलं तुम्ही तर जवळपास सगळ्यांना जागा दिसत आहेत. माजी सैनिकांना पंधरा टक्के आरक्षण आहे, प्रकल्पग्रस्तांना पाच टक्के आहे, भूकंपग्रस्तांना दोन टक्के आहे, महिलांना तीस टक्के, खेळाडूंना पाच टक्के, अंशकालीनला दहा टक्के आणि इतर. आणि इकडे पुन्हा मग एस सी, एस टी, विजा, वजब सगळ्यांना आणि त्याच्यानुसार पदं. दिव्यांगांसाठी सुद्धा पदं या ठिकाणी आहे, अनाथांसाठी सुद्धा पदं या ठिकाणी आहे. पुण्यामध्ये त्र्याऐंशी पदं आहे सगळ्यांची. आता हे तुम्हाला ही पीडीएफ मी abhyas katta ॲपवर देतोय पूर्ण. खाली डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे, सगळे अपडेट्स तुम्हाला ॲप्लिकेशनवर भेटतील. आणि आपलं युट्यूब चॅनल आहे rohidas chondhe patil, तिथे तुम्हाला या पीडीएफ भेटतील. हे तिथे जाऊन तुम्हाला डिटेलमध्ये बघायचं आपापल्या कॅटेगरीनुसार. मुंबई प्रदेश कोकण दोनशे एकोणसाठ सगळ्यात जास्त जागा आहे, सगळ्यांना जागा आहे या ठिकाणी. माजी सैनिकांना चाळीस जागा आहे, प्रकल्पग्रस्तांना अकरा आहे, महिलांना एकोणऐंशी जागा आहे, अंशकालीनला अठ्ठावीस, खेळाडूंना अकरा आणि आरक्षण नसलेल्यांना चौऱ्याऐंशी जागा आहेत. पुढे अल्पदृष्टी तीन, श्रवणदोष तीन, अस्थिव्यंग्य दोन, स्वमग्नता वगैरे त्यांना या ठिकाणी दोन जागा आहे, अनाथांसाठी तीन जागा आहे. ओके, नाशिकला एकशे चोवीस जागा, सेम तसंच सगळ्यांना जागा या ठिकाणी आहे. पुढे छत्रपती संभाजीनगरमध्ये दोनशे दहा जागा आहे. प्रत्येक कॅटेगरीसाठी प्रत्येक आरक्षणासाठी जागा आपल्याला दिसते, अनाथांसाठी दिसत आहे, दिव्यांगांसाठी दिसत आहेत. अमरावतीमध्ये एकशे सतरा जागा, त्याच्यानंतर नागपूरमध्ये एकशे दहा जागा. ओके, आणि एक मुद्दा इथे लक्षात घ्या, सर्व विभागाकरता एकाच परीक्षेच्या आधारे विभागनिहाय स्वतंत्र गुणवत्ता यादी तयार करण्यात येणार आहे. सगळ्या विभागाची परीक्षा एकच होईल, फक्त विभागनिहाय गुणवत्ता यादी तयार होईल. म्हणजे एका उमेदवाराला कोणत्याही एकाच विभागाकरता अर्ज सादर करता येईल. म्हणजे वरील पदांचे अवलोकन करून तुम्ही एकाच विभागाची निवड करताल. तुम्ही असं नाही म्हणणार मी नागपूरसाठी अर्ज भरेल, मी पुण्यासाठी भरेल, मी नाशिकसाठी भरेल, अजिबात नाही. कोणत्याही एका विभागासाठी तुम्हाला अर्ज भरावा लागणार आहे. तुम्हाला जो सोयीस्कर वाटतोय, जिथे तुम्हाला वाटतंय मला इथे संधी आहे, मला या ठिकाणी जॉब करायला सोपं जाईल, किंवा मला या ठिकाणी माझ्या अभ्यासानुसार इथे मला थोडेसे पद माझ्यासाठी सोयीस्कर आहे, तिथे तुम्ही फॉर्म भरू शकता. आता या ठिकाणी शैक्षणिक अर्हता वयोमर्यादा बघा, पहिला मुद्दा वयोमर्यादा अठरा ते अडतीस आहे, मॅक्झिमम अडतीस. आता याच्यामध्ये काहींना रिलॅक्सेशन आहे, ते काय ते सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं आहे पात्रता, कोणाला देता येणार आहे ही परीक्षा. मान्यताप्राप्त अभियांत्रिकी महाविद्यालयातील किंवा मान्यताप्राप्त अभि स्थापत्य अभियांत्रिकी पदविका, बघा बरं का, डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर जी मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहे, I T I जे आहे, त्याचं दोन वर्षाचं जर तुम्ही सर्वेक्षकचा त्या ठिकाणी कोर्स केलेला असेल तरी सुद्धा चालतं. म्हणजे किंवा आहे बरं का, एकतर तुमचा अभियांत्रिकी महाविद्यालयात किंवा त्या ठिकाणची पदविका झालेली असेल तर, किंवा I T I झालेला असेल बारावी नंतरचं तर, हे दहावी नंतरचं तर त्या ठिकाणी तुम्हाला दोन वर्षाचं ते I T I असेल सर्वेक्षकचं तर जमणार आहे. आता पुढचा मुद्दा, इथे काही जण घोळ करू नका ते सांगतो.
मराठी टंकलेखन तीस शब्द, इंग्रजी चाळीस शब्द म्हटलेला आहे, म्हणजे टायपिंग लागतं असं म्हटलेलं आहे. किंवा संगणक संगणकाचं एकतर शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणकाचं लागतं. काही जण एवढं म्हणतील अरे माझं झालेलं टायपिंग, माझ्या कामाचं नाही, तसं नाहीये. पुढे बघा, दोन मध्ये नमूद टंकलेखन विषयक जी अर्हता आहे ती नसलेली व्यक्ती या पदासाठी अर्ज करू शकते. म्हणजे तुमचं टायपिंग नसेल तर नसू द्या, तुमचं I T I झालंय सर्वेक्षकचं जमतं, तुमचं इकडे डिप्लोमा झालंय सिव्हिल इंजिनिअरिंगचा जमतं, तुम्हाला तुम्ही जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला नियुक्तीनंतर दोन वर्षाच्या आतमध्ये टायपिंग पूर्ण करून देता येईल. ओके, हा ते नाही केलं तर तुमचा कार्यक्रम सेवा समाप्ती होणार, हे लक्षात घ्या. आता इथे बघा, वरती जे तुम्हाला दोन स्टार दिले होते, चार जुलै दोन हजार चौदा अन्वये औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये शिकवला जाणारा जो सर्वेक्षण अभ्यासक्रम आहे त्याचा कालावधी प्रवेश सत्र दोन हजार चौदा पासून एक वर्ष कालावधीचा झालेला आहे. त्यानुसार अभ्यासक्रम पूर्ण करून त्याबाबतचे वैध प्रमाणपत्र धारण करणारे उमेदवार या पदासाठी अर्ज करण्यास तसेच परीक्षेला बसण्यास पात्र असतील. मात्र त्याबाबत शासनाकडून प्राप्त होणाऱ्या पुढील आदेशानुसार त्यांच्या निवडीबाबत कार्यवाही करण्यात येईल. आणि शासन, आता इथे एक मुद्दा लक्षात घ्या, जे वरती मी दोन वर्ष म्हटलो होतो तिथे यांनी डबल स्टार दिला, इथे काय म्हटलं ते की दोन वर्षाचं प्रमाणपत्र, पण आता या ठिकाणी एका वर्षाचं प्रमाणपत्र ज्यांना पूर्ण केलेलं आहे दोन हजार चौदा नंतर एक वर्षाचं भेटतंय त्यांना सुद्धा फॉर्म भरता येणार आहे. हे फार महत्वाचं यांनी दिलंय. आता वयोमर्यादा जर बघितली, मागासवर्गीयांना अडतीसच्या ऐवजी पाच वर्ष म्हणजे त्रेचाळीस पर्यंत फॉर्म भरता येईल, प्रकल्पग्रस्तांना पंचेचाळीस पर्यंत, दिव्यांगांना पंचेचाळीस पर्यंत, माजी सैनिकांना तिची सेवा प्लस तीन वर्ष, दिव्यांग माजी सैनिकांना पंचेचाळीस, अंशकालीनला पंचावन्न, खेळाडूंना त्रेचाळीस पर्यंत, भूकंपग्रस्त पंचेचाळीस आणि स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य पंचेचाळीस, ती वयोमर्यादा. आता सगळ्यात महत्वाचं काय, परीक्षा कशी असणार आहे, कोणते विषय असणार आहे, सोपं आहे, सोपं आहे. जे तुम्ही आता मागे वर्ग चारची पदं भरले, शिपाई भरतीचे वगैरे किंवा तलाठीचा अभ्यास करतायत, धर्मादाय आयुक्ताचा करतायत, सेम सिलेबस आहे, वेगळं काहीच करायचं नाही तुम्हाला. इंग्रजी पंचवीस प्रश्न, मराठी पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञान पंचवीस, गणित बुद्धिमत्ता पंचवीस, पन्नास पन्नास गुण आहे, दोन दोन प्रश्न एका एकाचे, सरळ तीस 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 मिनिटं, एकशे वीस मिनिटात विषय क्लोज, दोन तासाचा पेपर असणारे, शंभर प्रश्न असणारे, दोनशे गुण असणारे आणि याच्यानुसार मी सगळं तुमचं शिकवून घेणार आहे. जे आपल्या त्या ठिकाणी बॅचला जॉईन होतील त्यांचा शंभर टक्के सिलेबस आपण रेकॉर्डेड प्लस, म्हणजे तुम्ही जेव्हा उद्या बॅचला जॉईन व्हाल ना, रेकॉर्डेड बॅचमध्ये तुम्हाला एक हजार पेक्षा जास्त लेक्चर्स या प्रत्येक विषयाचे किमान दोन दोनशे लेक्चर्स तुम्हाला ॲड भेटतील आणि नंतर लाईव्ह सेशन सुद्धा भेटतील. ओके, abhyas katta नावाचं ॲप्लिकेशन लक्षात ठेवा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. एक हजार रुपये फीस जनरलला, इतरांना नऊशे, मागास प्रवर्गाला, ते लक्षात ठेवा. पुढे जातो, माजी सैनिकांना शुल्क नसेल असंही म्हटलंय. आता निवड कशी होणार, सगळ्यात महत्त्वाचं ही ऑनलाईन परीक्षा होईल, कम्प्युटरवर पेपर द्यावा लागेल, पहिला मुद्दा. I B P S परीक्षा येत आहे, याचे पेपर कसे येतात, प्रश्न कसे येतात, मी ते घेणार आहे तुमची लाईव्ह. याच्यामध्ये किमान पंचेचाळीस टक्के गुण मिळावा लागेल, म्हणजे दोनशे पैकी नव्वद गुण तुम्हाला कमीत कमी भेटले मिळाले पाहिजे. काय मी तर नव्वद भेटले की मी पास झालो, पास होऊन काही फायदा नाही भाऊ, टॉपमध्ये आला पाहिजे. काय टॉपमध्ये आला पाहिजे, तर ते टॉप आपल्याला यायचंय. पण नव्वदपेक्षा खाली आले की तुमचं या यादीतच नाव नाही, कुठेच नाही नाव, खालून नाही वरून नाही, कुठेच नाही. समान गुण मिळाले तर मग त्या ठिकाणी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या पाल्याला प्रथम प्राधान्य, त्यानंतर मग ज्याचे गुण जास्त आहे त्याला, ज्याची शैक्षणिक अर्हता जास्त आहे, हे सगळे नियम सगळ्यांना लागू असतात. त्या गोष्टी लक्षात घ्या. अर्ज तुम्हाला Mahabhumi dot G O V dot in मी दोन्हींच्या वेबसाईट खाली देऊन देतो, तिथून तुम्हाला अर्ज करायचा आहे. एका कोणत्याही एका विभागासाठी अर्ज करता येईल, फक्त एक मुद्दा लक्षात घ्या, नेट कॅफेवाल्याला वगैरे काही विचारत बसू नका, एकाच ठिकाणी अर्ज करा कुठेही, नाहीतर सर्वच अर्ज बाद होतील. जर तुम्ही तसं केलं, काही जण करतात मेल I D बदलवून टाक, मोबाईल नंबर, तसे उद्योग करू नका. ओके, फॉर्म लवकर भरून टाका. तुमची निवड यादी लागणार आहे, वेटिंग लिस्ट लागेल एका वर्षासाठी. तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये जरी असतात, नऊशे तीन खूप मोठ्या जागा आहे, पाच पन्नास पोरं नवीन दुसऱ्या ठिकाणी निवडते, त्याच्यातलं तुम्हाला सांगतो मी, नऊशे तीन मधले किमान पन्नास पोरं सोडून जातील. तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये जरी असाल पहिल्या पन्नासमध्ये तरी तुमचं सिलेक्शन नंतर होऊ शकतं. त्यामुळे शेवटपर्यंत संधी सोडू नका. लहान कुटुंबाचं प्रज्ञापत्र त्याचा नमुना दिला आहे. पुढे सगळ्यात महत्त्वाचं तुमचं नाव, तुमचं जे दहावीच्या याच्यावर नाव असतं ना त्या नावानुसार फॉर्म भरा. वडिलांचं नाव, पतीचं म्हणजे लग्नानंतर जर असेल तर पतीचं नाव, आडनाव, आईचं नाव, जन्मदिनांक, तुमचा मोबाईल नंबर चालू आहे ज्याच्यात रिचार्ज मारतो आपण तो, लेटेस्टमधलं आपलं छायाचित्र, फोटो, स्वाक्षरी जी आपण डेली करतो ती, पत्रव्यवहाराचा पत्ता, हे सगळं व्यवस्थित त्या ठिकाणी भरा. अजिबात चुकीला माफी नाहीये रे बाबा, हा चुकीला माफी नाहीये. पुढे तुमचा पत्रव्यवहाराचा पत्ता व्यवस्थित द्या, सगळ्या बाबी, आधार नंबर असेल तो व्यवस्थित भरा, माहिती काही लपवू नका. पुढे तुमच्याकडे एम एस सी I टीचं प्रमाणपत्र असेल ते व्यवस्थित त्याची माहिती सगळी या ठिकाणी भरा. ओके, त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रता वगैरे त्याच्या संदर्भातल्या बाबी तुम्हाला या ठिकाणी सांगायच्या आहेत. काही अडचण असेल तुम्हाला हेल्पलाईन नंबर सुद्धा दिलेला आहे, त्यावर तुम्ही पा हे करू शकता. तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड त्या ठिकाणी तयार करायचा आहे, तो लॉग इन करायचा आहे. तुम्हाला त्या ठिकाणी प्रिंट प्रिव्ह्यू, आधी एक पी डी एफ स्वरूपाचा अर्ज, त्याची प्रिंट काढून बघा, ओके झालंय का, नंतरच त्याला फायनल डन करा फॉर्म भरताना, लक्षात ठेवा. तुम्ही म्हणाल आता मास्तर कामाचं बोला, आम्हाला अभ्यास करायचा आहे. तुमच्यासाठी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर ओके उद्यापासून बॅच सुरू होते, उद्यापासून पुढे प्रवेश चालू राहील दररोज. पण उद्या पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशी पहिल्या शंभर विद्यार्थ्यांना अत्यंत माफक शुल्कात या ठिकाणी बॅच भेटेल. तुम्ही म्हणाल काय करायचं, यासाठी हे ॲप डाउनलोड करून ठेवा आजच, व्हिडिओ बघितल्यानंतर पहिल्या शंभरमध्ये प्रवेश घेऊन टाका. पन्नास दिवसाची बॅच असणार आहे, संपूर्ण तयारी या ठिकाणी करून घेणार आहे. भूकर मापकची बॅच आहे, नऊशे तीन पदं आहे, Fastrack बॅच, आणि फॉर्म भरून टाका, सुरुवात करा. सगळ्यांना शुभेच्छा, थांबूया, धन्यवाद.